सोशल मीडियाचे युग आहे, जिथे प्रत्येकाला प्रसिद्ध व्हायचे आहे. रीलचा हा नाद तरुणांमध्ये अधिकतर दिसून येतो. क्षणभराची प्रसिद्धी मिळवण्यासाठी आजकालचे तरुण आणि तरुणी आपला जीव धोक्यात घालून काही भयानक आणि जीवघेणे स्टंट करून पाहतात. बऱ्याचदा असे रील्स व्हायरल देखील होतात. मात्र हा जीवघेणा खेळ आपल्या जीवावर देखील बेतू शकतो. असाच काहीसा प्रकार सध्याच्या व्हायरल व्हिडिओमध्ये घडल्याचे दिसून आले. भर रस्त्यात रील बनवण्याची मजा तरुणांना आयुष्यभराची सजा देऊन गेली. व्हिडिओत नक्की काय घडले ते जाणून घेऊयात, पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या NB Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर बऱ्याच अतरंगी रील्स व्हायरल होत असतात. लोक क्षणिक प्रसिद्धीसाठी वाटेल त्या थराला जाऊ पाहतात. तुम्ही सोशल मीडियावर सक्रिय असाल तर असे व्हिडिओज तुम्ही नक्कीच कधी ना कधी पाहिले असावेत. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात रील बनवताना तरुणासोबत एक भीषण अपघात झाल्याचे दिसून आले. व्हिडिओ बनवताना अनेकदा लोक आजूबाजूच्या परिस्थितीवर लक्ष देत नाहीत आणि मग भयंकर दुर्घटनेला बळी ठरतात. व्हायरल व्हिडिओ थरारक अपघाताचे दृश्य दिसून आले, जे पाहून तुम्ही हैराण व्हाल. तर व्हायरल व्हिडिओमध्ये आपण नीट पाहिलं तर यात दिसतं की काही तरुण आणि तरुणी रील बनवण्यासाठी चालू रस्त्यावर उतरले आहेत. आपला जीव धोक्यात घालून आणि परिस्थितीची अजिबात जाण न ठेवता रील बनवायला जातात आणि आपल्या आयुष्याचं मातेरं करून बसतात. व्हिडिओत आपण पाहू शकता की काही तरुणांचा ग्रुप एकत्र रस्त्यावर एक रील बनवण्याच्या तयारीत असतात. आजूबाजूचे भान न ठेवता ते रस्त्यावर चालू लागतात आणि तितक्यात मागून एक भरधाव गाडी त्यांना जोरदार धडक देऊन जाते. ही धडक इतकी भीषण असते की यात सर्वजण अक्षरशः हवेत उडताना दिसतात. हा व्हिडिओ नक्की कुठला आहे हे अद्याप समजले नसले तरी हा व्हिडिओ सोशल मीडियावर आता चांगलाच धुमाकूळ घालत आहे. हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून आम्ही वाचकांना काय योग्य आणि काय अयोग्य हे दाखवण्यासाठी लेख देत असतो. कोणत्याही प्रकारे अशा व्हिडिओबाबत आमचे मत योग्य नाही वा आमचा कोणताही दावा नाही.